आपले चॅनल आपला आवाज, कोकण चोवीस तास.
मी नाराज आहे ही कोणीतरी पुन्हा पुडी सोडली असल्याचे परखड मत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आमदार भास्कर जाधव यांनी व्यक्त केलंय.
विधानामुळे राजकीय वर्तुळात मोठी खळबळ उडालेली आहे. अं, छगन भुजबळ असं म्हणतात की भास्कर जाधवांचं हे वय नाही राजकारणामधून निवृत्ती घेण्याचं.
मी माननीय भुजबळ साहेबांचा आभारी आहे. मी राजकारणातून निवृत्त होण्याचा विचार करतोय असं मी विधान केलं आणि त्याच्यावर त्यांनी वडीलकीचा सल्ला म्हणून माझ्याबद्दल अतिशय गौरवोद्गार आणि मी राजकारणामध्ये अजून टिकून राहिलो पाहिजे अशा पद्धतीची त्यांनी मनापासूनची भावना व्यक्त केली. मी स्वतः ऐकली, मी पाहिली. मी त्यांना धन्यवाद देतो की त्यांनी माझ्याबद्दल अशा पद्धतीची अपेक्षा व्यक्त केली, त्याबद्दल मी त्यांचा आभारी आहे.
संजय राऊत यांनी आज सकाळी म्हटले की भास्कर जाधव यांना उद्धव ठाकरे यांनी भेटीसाठी बोलवलं आहे. अं, कधी जाणार आहात तुम्ही आणि काय तुमची नाराजी व्यक्त करणार आहात तुम्ही?
मुळामध्ये ह्या नाराजीच्या बातम्या खास करून तुम्ही लोक दाखवताय त्या चुकीच्या आहेत. मी असा माणूस नाही आहे की नाराज असलो तर आड पडद्यानं वळणा वळणानं बोलणं हे माझं कामच नाही आहे. मी नाराज असल्याचे कशाच्या आधारे तुम्ही हे सगळं कन्क्लुजन काढलं? मी परवाच्या दिवशी जी मुलाखत दिली त्या मुलाखतीमध्ये माझ्या सवयीप्रमाणे मी स्पष्ट आणि सत्य बोलण्याचं काम मी करत असतो ते केलं. पण काल मी माझ्या मतदारसंघाचा फक्त आणि फक्त उद्याची जिल्हा परिषद आणि पंचायत समिती ही उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या पक्षाची पुन्हा निवडून आली पाहिजे याकरता लावलेला मेळावा हा तुम्ही बघितला. त्याचं मार्गदर्शन काही तुमच्यासारख्या टीव्हीवर पूर्णपणे भाषण देखील लोकांनी दाखवलं.
शिवसेना नेते आणि माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी तुम्हाला भेटायला बोलावलं आहे या प्रश्नावर आमदार भास्कर जाधव म्हणाले की मला उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी अपॉइंटमेंट लागत नाही, मला एक सेकंद सुद्धा गेटवर थांबवलं जात नाही, मी आधीही जाऊ शकतो असं विधान केलं आहे.
कुठेतरी माझ्या ना नाराजीचा लवलेश तुम्हाला दिसला. मी नाराज कशाला आहे? आणि आत्ताच तुम्ही इथे आलेले आहात, इथं हे सदैवजी बेटकर बसले, ते आमच्या संपूर्ण रत्नागिरी जिल्ह्याचे संघटक म्हणून त्यांची निवड झालेली आहे. माजी उपजिल्हा प्रमुख इथे राजूशेठ भागवत बसले, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष आणि माजी अध्यक्ष शंकरराव कांगणे तिथं बसले, दापोलीचे तालुका प्रमुख ऋषी गुजर तिथं बसले, चिपळूणचे तालुका प्रमुख बळीराम गुजर बसले, चिपळूणचे तालुका संघटक सुधीरभाऊ शिंदे बसले, इथं आमचे खेडचे संजय गोलतकर बसले, दुसरे आमचे मंडणगडचे तालुका प्रमुख संतोष गोवळे बसले.
दत्ता तालुका संतोष गोरे.
हे कशाकरता बसले? मी नाराज आहे म्हणून बसले? तर उद्या जिल्हा परिषद पंचायत समित्या आणि ज्या नगरपालिकेच्या निवडणुका आहेत त्या निवडणुका जिंकण्याची मी जबाबदारी उचलायचं ठरवतोय.
मी उचलण्याचा निर्णय करतोय. आणि जर मी ही जबाबदारी घ्यावी घे घेणार असेल तर मला माझ्या पद्धतीप्रमाणे माझ्या सहकाऱ्यांशी पहिल्यांदा बोलायची सवय आहे. आताही काही चिपळूणचे प्रतापराव शिंदे वगैरे सगळे येत आहेत, मला सवय आहे. मला सवय ही नाहीये की परस्पर एखादा निर्णय घोषित करा, परस्पर एखादी भूमिका जाहीर करा, हा माझा स्वभाव नाही. माझी कार्यपद्धती आहे ती सर्वांशी बोलून, सर्वांना विश्वासात घेऊन आपला निर्णय हा योग्य आहे की अयोग्य आहे हे पडताळून बघून मग निर्णयाप्रती यायचं. आणि म्हणून मी नाराज आहे या बातम्यांमध्ये काडीचं तथ्य नाही, मी नाराज नाही. आणि ज्या गोष्टी माझ्या मनामध्ये नाहीत त्याचा मी खुलासा देखील करत नाही. त्यामुळं माझ्या वक्तव्याबद्दल कोण सातत्यानं काही बोलत असेल तर त्याबाबत फार भाष्य करण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
पण सर, अ, सा तुम्ही म्हणालात की आठ वेळा निवडणूक जिंकल्यानंतर कुठेतरी थांबण्याचा विचार आहे, हे निवृत्तीचे संकेत नाहीत?
हो, आहेत ना. आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर आता थांबावं असं वाटतं, हा माझं वैयक्तिक मत झालं.
येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगर परिषदांच्या निवडणुका या उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या असाव्यात, त्या जिंकण्यासाठी मी जबाबदारी घेण्याचं ठरवतोय आणि म्हणून हे दापोली मंडणगड पासून सगळे पदाधिकारी मला भेटायला आले आहेत, हे येणाऱ्या निवडणुकीच्या तयारीसाठी लागले आहेत, असे आमदार भास्कर जाधव पत्रकारांजवळ बोलताना म्हणाले.
हे कोणावर नाराजी किंवा कोणी मला निवृत्त व्हायला सांगितलं, माझ्यामध्ये लढण्याची धमक आहे, माझ्यामध्ये संघर्ष करण्याची अजूनही ईर्ष्या आहे. काय झालं, दोन हजार एकोणीस पासून ज्या काय घटना दोन हजार दोन हजार बावीस पासून ज्या काय घटना पक्षामध्ये घडल्या, मला असं वाटतंय की प्रत्येक मैदानावर जाऊन लढण्याचं काम मी करतोय. हे नाराजीचे हे नाराजीचे संकेत आहेत. ही नाराजी आहे. मी आहे त्या ठिकाणी ठाम पाय रोवून उभा आहे, ही नाराजी आहे. स्वतःच स्वतःबद्दल सातत्यानं सर्टिफिकेट देणं हे मला जमत नाही. आधी करतो आणि नंतर सांगतो मी हे करणार आहे, मी ते करणार आहे, मी हे करणार आहे, असलं काही करत नाही. आणि आता असलं कोणी बोलूही नाही. नियतीच्या मनामध्ये किंवा नियतीच्या पोटामध्ये उद्या काय दडलंय हे कोणाला सांगता येत नाही. त्यामुळं आधी केले मग सांगितले. आज मी जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि नगरपालिकेच्या निवडणुकीची जबाबदारी मी स्वतःहून अंगावर घ्यायचा निर्णय घेतोय. माझ्या सहकार्यात ते मान्य असेल तर मी त्याच्यामध्ये उतरणार आहे. आणि उतरणार आहे तो असा तसा नाही उतरणार आहे, पक्षाला यश मिळवून देण्याकरताच उतरणार आहे. ही नाराजी आहे, याला नाराजी म्हणतात. याला नाराजी म्हणतात तर मला वाटतं घरी बसणं गप्प, पक्षाच्या कामात कुठेही झोकून न देणं, याला काय म्हणायचं? आणि म्हणून काही नाराजीचा संबंध नाही.
पण कालच्या तुमच्या स्टेटमेंटनंतर अ, तुम्हाला खरंच उद्धव ठाकरे यांच्याकडून भेटीसाठी निमंत्रण आलं आहे का किंवा निरोप आला आहे का?
तुम्हाला मी सांगू का, सगळ्या गोष्टी या पुन्हा पुन्हा सांगायच्या नसतात. माननीय उद्धव साहेबांना भेटण्याकरता मला कधीही अपॉइंटमेंट घ्यावी लागत नाही.
कधीही मला गेटवर एक सेकंद सुद्धा थांबवलं जात नाही. माझी गाडी बघितल्यानंतर सिक्युरिटीचे सगळे ऑफिसर, सगळे गार्ड मला पूर्णपणे ओळखतात आणि एक सेकंद सुद्धा माझी गाडी तिथं न थांबता माझी डायरेक्ट गाडी आतमध्ये पाठवली जाते. पण मी माझी शिस्त सोडत नाही. मी गेटवर उभा राहतो, मला चेक करा म्हणून सांगतो. का तर माझ्या नेत्याची सुरक्षा मलाच महत्वाची आहे आणि मी ती बाळगली पाहिजे, मी राखली पाहिजे. पण मला कधी कधीही गेटवर कोणी थांबवत नाही.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.